विचारलेला प्रश्न, घटना परिषदेमध्ये विस्तृत चर्चा होऊन पुढील तरतुदींचा समावेश करण्यात आला. खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदांचा त्यात समावेश होत नाही? अनुच्छेद 51 अ नुसार मूलभूत कर्तव्य, अनुच्छेद 368 नुसार घटना दुरुस्ती, अनुच्छेद 352 नुसार राष्ट्रीय आणीबाणी, अनुच्छेद 123 नुसार वटहुकूम. ऑप्शन आहेत फक्त एक बरोबर, फक्त दोन बरोबर, वरीलपैकी सर्व बरोबर, वरीलपैकी कोणतेही नाही. योग्य उत्तर आहे फक्त एक बरोबर. मूळ घटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश नव्हता, तर स्वर्णसिंग समितीच्या शिफारशीनुसार 42व्या घटना दुरुस्तीने 1976 मध्ये एकूण 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला. त्याच्यानंतर 86वी घटना दुरुस्ती कायदा झाला 2002 मध्ये, त्यावेळेस मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आले. कर्तव्य प्रामुख्याने भाग 4A मध्ये कलम 51A मध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. स्रोत सोव्हिएत रशियापासून घेतलेला आहे. का फ्रान्स, कॅनडा, जर्मनी, ऑस्ट्रेलिया या देशांच्या राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश नाही. जपानच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांची सूची देण्यात आलेली आहे. आहे डिटेल अनालिसिस आपण आपल्या PYQ सिरीजमध्ये केलं आहे.